मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भाई देशमुख माझ्या ह्या मोह मोहोळ तालुक्यातल्या मोठे कुरुल येथे बुद्धनगरमध्ये तेथील विजय भालेराव आणि त्यांचे काय कुटुंब आहेत त्यांना मान्य तहसीलदार साहेबांनी पाचशे एक्कावन चौरस मीटरमध्ये जागा दिलेली आहे परंतु या बाबतीत तेथील बराचसा भाग त्यांनी अतिक्रमण केलेला आहे असं समजतं ने मी स्वतः पाहिले आणि यामुळे जी जुनी वहिवट आहे या दोन गर्दीमध्ये जाणारा जो रस्ता आहे तो त्यांनी कंपाऊंड मारल्यामुळं अतिशय अडचणी ठरत आहे तिथल्या येण्या जाणाऱ्या वावरणाऱ्या नागरिकांना लहान त्रास होत आहे परंतु या बाबतीत तेथील कुमार भालेराव बाबा भालेराव ह्या चौघ माझी भेट घेऊन प्रत्यक्ष त्यांनी एक वर्षापूर्वी निवेदन दिलं होतं प्रांताधिकारी तहसीलदारांना परंतु त्याचा निर्णय घेतलेला नाही ग्रामपंचायतींनी बी यात ग्रामसेवकांनी लक्ष ग्राम दिले नाही त्यामुळे त्याची दखल घेऊन विजय भालेराव त्यांचं कुटुंब आमचं दुश्मन नाही परंतु त्यांनी सुद्धा समाजहिताचा आपल्या वार्डांना विचार केला पाहिजे कुणाला अडचणी येऊ नये अशा पद्धतीनं काम केलं पाहिजे त्यांच्या कुटुंबाच्या जागेला आमचं अडचण नाही त्यांनी प्रशस्त कुटुंबात घरासमोर वावरावं यावं परंतु जास्त जागा त्यांनी अतिक्रमण करून कंपाऊंड मारले असं समजते परंतु एकीकडे गावगावची अशी अवस्था आहे की घरकुल मंजूर आहेत महाराष्ट्राचे त्यामुळे सरपंच पहिला हप्ता काढायला तयार नाहीत तुझा उतारा दाखव म्हणतात त्यामुळे जर बेकायदेशीरित्या ही जागा असेल मला ना माहित नाही परंतु या बाबतीत या चालू असलेल्या अन्याला वाचा पडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनते शेतकरी संघटनेच्या वतीनं मान्य कर्चाध्यक्ष तहसीलदार प्रत्यक्ष भेट घेऊन आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यांनी आणि ग्रामसेवकांना आदेश केलेला आहे की चौकशी करून त्या जागेची काय आहे वस्तुस्थिती काय आहे आणि विजय भाजीराव त्यांच्या कुटुंबाची जागा असेल तर आमची अडचण नाही परंतु जास्त जागा जर त्यांनी अतिक्रमण केलेली असेल तर तो चिंच समाजावरती हा फार मोठा अन्याय एकीकडे आपण बाबासाहेब आंबेडकर अन्नभाऊ साठे लोकमत अहिल्या बळकर होळकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंत्या साजऱ्या करतो पुण्यतिथ्या साजऱ्या करतो परंतु त्यांची विचाराची आपण काम केलं पाहिजे समाजासाठी सुद्धा आपण काही गोष्टी हिताच्या केल्या पाहिजेत असं मला वाटतं येत्या चार ते पाच दिवस आम्ही वाट बघतोय अन्यथा निर्णय न झाल्यास ग्रामपंचायत कार्यासमोर येत्या बावीस तारखेला बुधवारी आम्ही बोम आंदोलन करून ग्रामपंचायतला सुद्धा जा विचाराशी आम्ही गप्प असणार नाही की सरपंच आणि मान्य ग्रामसेवकाची जबाबदारी आहे तुम्हाला बरेच अर्थ देऊन पाठपुरावा केला त्याच्यानंतर मला आता लक्ष घालण्याची वेळ तुम्ही आणलेली आहे हा प्रश्न महागाई निकाली काढायला पाहिजे 今ょっとすいま <laughs>